माहिती असेल ते गाणं का आलं, कुठून आलं, त्या गाण्याचा इतिहास काय, त्या गाण्याची पार्श्वभूमिका ही तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून ते गाणं आपल्या सर्वांच्या हृदयातली भावना आहे. ती सगळी हृदयातली भावना शब्दांच्या माध्यमातून ज्यानं लिहिली त्याला सलाम करतो आणि त्या ओळी तुमच्या समोर ठेवतो. त्या अशा आहेत. माझी मैना माझी मैना माझी मैना माझी मैना माझी मैना गावाकडं राहिली, माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हे होती बांधा रंग घवाळा कोरचंद्राची, उदात गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भोवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खा हे मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नस सुखाला वान. हिच्या गुणाची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. अहो या मुंबईत गर्दी बेकारांची आणि त्यात भरती झाली माझी एकाची, मड्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्रांची तंत्रांची जगणाऱ्यांची मरणाऱ्यांची, शेंडीची दाढीची हडसनच्या गाडीची, जॉर्जरच्या नायलॉनच्या तल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकाच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदाशी तर भलती चोरांची, आईत खाऊंची शिरजोरांची आणि हरामखोर भांडवलदारांची. आणि पोटासाठी वाट धरली होती मी मुंबईची, परवा केली नाही उन्हाची थंडीची पावसाची, आणि पाण्यानं भरलं किस माझ वान मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. हे हे belgaav निपाणी कारवार गोव्यासह एक भाषिक राज्याची, चकाकली संगीन अन्यायाची, फौज उठली शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची मध्यमवर्गीयांची, उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, वैर करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
धन्यवाद. त्या मैनेला हे गाणं समर्पित, त्या मैनेच्या संघर्षासाठी झटणाऱ्या त्या सगळ्यांना हे समर्पित. या मातीत सुद्धा अजूनपर्यंत मराठी जिवंत ठेवण्याचा महत् प्रयत्न करणाऱ्या तुम्हा सगळ्यांच्या पायाला या ठिकाणी हात लावतो, तुमच्या प्रेमात राहतो आणि आपल्या सर्वांचे संयोजकांचे पुन्हा एकदा आभार, विजयचे आभार मानून आपल्या सर्वांची खरं तर रजा घेऊ वाटत नाही तरी सुद्धा रजा घेतो. ताईला, वंदना ताईला खऱ्या अर्थाने या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. तुम्हा सर्वांना चांगलं आरोग्य लाभो हे चिंतन निसर्गाकडे करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय मराठी.